जिल्ह्यामध्ये जे काय एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार अ, रेशन कार्ड धारक जे काय आहेत नागरिक, तर त्यांच्या संदर्भात मला अ, सांगायचं, आवाहन करायचं आहे की ज्या रेशन कार्ड धारकांनी ज्यांची ज्यांची नावं रेशन कार्डवरती आहेत त्या सर्व सभासद स- सदस्यांचं आणि स्वतः ज्याच्या नावावरती आहेत ते ते सर्वांनीच आपल्या रेशन शॉपमध्ये जाऊन आपलं ई के वाय सी करून घ्यावं. त्याच्यामध्ये आधार सीडिंग आहे आणि मोबाईल सीडिंग आहे, हे बंधनकारक असतं आणि हे जर का केलं नाही तर त्यांना नियमित स्वरूपाचं राशन घ्यायला प्रतिबंध केला जाऊ शकतो. त्यामुळं तात्काळ ज्या नागरिकांनी अद्यापही आपल्या राशन दुकानामध्ये जाऊन ई के वाय सीची प्रक्रिया केलेली नसेल किंवा आधार कार्डची किंवा आधार क्रमांक देऊन किंवा नाव व्यवस्थितपणे जर का नोंदवलं गेलं नसेल तर ते तात्काळ पूर्ण करावं आणि आपला मोबाईल क्रमांक देखील त्याच्यामध्ये सीड करून घ्यावा, जेणेकरून जेव्हा जेव्हा रेशन कार्ड रेशन दुकानामध्ये राशन दुकानामध्ये धान्य येईल त्याच्याबाबतची देखील माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवता येणं शक्य होईल किंवा अन्य अतिरिक्त स्वरूपाची जेव्हा जेव्हा माहिती त्यांना देणं आवश्यक असेल ती माहिती त्यांना त्यांच्या मोबाईलच्या एस एम एस त्याच्यावरती देता येऊ शकेल.